Audio Jungle. Audio Jungle.
मी जाधव अजित. आज या ठिकाणी खुंटेवाडी गावामध्ये एस डी एम साहेब आलेले असता त्यांनी क्रॉसिंगच्या संदर्भात आमच्याशी चर्चा केली. तर त्यांचं म्हणणं असं होतं की फक्त खुंटेवाडीमध्ये अ, शक्तिपीठ महामार्गासाठी शेहेचाळीस हेक्टर जमीन ॲक्वायर आहे, पण त्याचबरोबर ह्या चेन्नई आणि अ, ग्रीनफील्डसाठी दोन्ही रोड क्रॉसिंगसाठी चारशे एकर जमीन जाणार आहे. चारशे एकर आणि ही सव्वाशे एकर असा साडेपाचशे एकर जमीन आणि खुंटेवाडीचा शिवारच आहे पाचशे एकर. त्यामुळं आमच्या आमच्या ह्या खुंटेवाडीकरांचा पूर्ण या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. आमचं गावच पूर्ण भूमिहीन होणार आहे आणि त्याबरोबर पाण्याची व्यवस्था आणि असल्यामुळं अं, ह्यात काही विषय नाही की आम्ही पूर्ण शक्तिपीठ महामार्गाला जोरदार विरोध करणार आहोत.
तीव्र विरोध आहे.
तीव्र विरोध म्हणजे आमचा जीव गेला तर चालेल, आम्ही विरोध म्हणजे विरोध करणार आहोत.
महामार्गाला आमचा पूर्ण विरोध आहे.
करणार की नाही, ऑलरेडी रस्ता त्याला जर क्रॉस गेला तर रस्ता देणार आहे की नाही, एखादी पाण्याची छोटा असा ओढा वगैरे असेल त्याला काय करणार आहे, या सर्व गोष्टींचं. आणि त्यामध्ये सुद्धा ही खुंटेवाडीचा जो आपला स्पेसिफिक इश्यू आहे.
हे तुमच्या ह्याच्याप्रमाणे किती क्षेत्र हे होते?
कशामध्ये? ह्याच्यामध्ये
हवा ऐकू.
त्रेचाळीस हेक्टर आहे टोटल इथं ह्या रोडला जाणार आता.
खुंटेवाडी गावात.
खुंटेगाडी खुंटेवाडी गावाचं चार साडेचार एक अं, साडेचार अं, किलोमीटरची लेंथ आहे साधारण.
अहो, एक एकराची वीस लाख किंमत झाली. आम्ही परत
शंभर एकर रोडमध्ये रोडमध्ये शंभर झाली आणि चारशे एकर सर्कलला पाचशे एकर जमीन जाते.
अरे बापू.
आपलं क्षेत्र हजार म्हणजे एक हजार हेक्टर.
पहिले
त्यातलं गव्हाणकऱ्याचं पाचशे म्हणजे पाचशे एकराच्या पुढे जमीन आहे.
चेन्नई सुरतला दोनशे एकर गेली.
आमच्या गावात मला नाही वाटत पुढे एक शंभर पन्नास एकर जमीन राहील.
आता समजा
सगळी जमीन जाते.
चेन्नई सुरतला गेलं नाही पहिलं दीडशे एकर चेन्नई सुरतला गेली.
चेन्नई सुरतला गेली आहे.
कॅनलला काय गेली आहे?
कॅनलमध्ये काय गेली आहे?
आणि उद्या राहिली ती ती मोठी शेतकरी होऊन समजा
आमच्या लेकराला काय करायचं? अहो, सरळ सरळ गोळ्या खाऊन झोपायचं, मरायचं.
आम्ही शेतकरी बारका, आम्हाला रस्त्याची गरज.
रोड गरज नाही खुंटेवाडी.
उतारा आहे तर पाच चार पाच
जुनं नीट करायचं,
आहे ती दोन दोन तीन तीन एकर त्यात
चेन्नई सुरत गेलं. कॅनल गेला, पुन्हा हे आहे आमची घ्या तुम्ही.
चालू बोलायचं आपल्याला जुनं काय?
नाही, नाही, रस्ताच नको आम्हाला, रद्द करा रस्ता. रस्त्याची गरजच नाही.
आणि तुमच्याकडे काहीच प्लॅन नाही तुमच्या सोबत आता, म्हणजे सर्कल होणार आहे का नाही होणार आहे, कसं जाणार आहे, तुम्ही आपलं ती मध्ये तिथं विषय झाला ती जाणी तिथं करायला आणि तुम्ही काय वडाचड करायला पाहिजे, कुणाचा आधी होणार, आपल्याला काय करायचं, आपली जमीन जाणार आहे त्या.
आणि
तुम्ही तुम्ही केला काय त्यांनी केला काय? नाही, नाही, आपली ऐका, नाही, नाही, ऐका तुम्ही.
त्यासाठी पुन्हा सर्वे
आपला विषय सर्कलवरच बैठक होती आजची. आपली बैठक
सर्वे आहे, मग त्यासाठी मोनार्सवाले आले, तुमचं सर्कल होणार की नाही त्याच्यावर
त्याला काहीच माहित नाही, ती काय करणार?
ते सांगतोय की
काय सांगता?
ऐका, एक मिनिट.
अहो, तुम्हाला माहिती तुम्हाला दाखवतोय, तुम्ही मानता नाही म्हणता.
ही तुम्ही खोटं आहे म्हणा.
अहो,
सर्वे झालाय.
नाही ना? प्रूफ करून दाखवा हे खरं आहे. हे प्रूफ करून दाखवा सांगा हे खरं आहे.
एक मिनिट.
दाखवा काय प्रूफ करून दाखवा. एक मिनिट दाखवा.
पहिले हे सांगा की निर्णय घेणारे
ही लाईन कोणी मारली ती मी नाही सांगू शकत. नाही, आमच्याकडची नाही आहे लाईन.
तुम्ही उद्या असं म्हणणार आहात ना.
मुद्दे मांडले, तुम्ही तुमचे मुद्दे मांडलेले आहेत. आणि जे काही आहे ते आम्ही उद्या ते कळवतो. ते प्रामुख्याने
नाही नाही, एक नंबर आमचा मुद्दा रोड ही रद्दच झाला पाहिजे.
ही
याची गरज नाही आम्हाला शक्तिपीठची.
ते तर आहेच ना.
ते तर काय
आणि आम्ही असा पंचनामा करा आणि आम्हाला लेखी त्या विरोध आहे म्हणून.
ते उद्या मांडणार.
पंचनामा आज काहीच नाही फक्त
रोड झाला मारण्यापेक्षा आता यायला बरं की. उद्या रोड झाला मारण्यापेक्षा आता यायला.
हा.
अहो, मला तुमचं कसं झालं हे आजच आहे, पुढचं काय आलंय?
नाही, नाही. त्यांनी ते
काही गरज नाही. मला पहिली जमीन कॅनलमध्ये गेली माझी पूर्व पूर्ववालाची जमीन आणि दुसरी चेन्नई सुरत मध्ये गेलेली आहे.
तळ्यात गेला तळ्याच्या
आणि तिसरी आता ही गोवा नागपूर शक्तीपीठ कोणाची शक्ती होणार आहे? फायदा कोणाचा आहे?
फक्त एका माणसासाठी.
अक्षरशः उपाशी मारायची वेळ आहे शेतकऱ्यावर येणार.
मागच्या वेळेस आलो होतो, हे तुमचे मुद्दे मांडून झाले. आता फक्त आपण एका मुद्द्यासाठी आलेलो आहे.
काय नाही, हा हे शक्तीपीठ मार्ग मार्ग रद्द करा, गोळ्या घाला आम्हाला, पण मार्ग महामार्ग रद्द करा. आमची एवढीच भूमिका आहे. हा. एका विषयावर आम्ही ठाम आहे.
झालंय, मी त्यांचा मुद्दा सांगितलाय मी ना.
मागच्या वेळेस मी नव्हतो इथं, कारण मी तिकडे भिवंडीला प्रॅक्टिस करतो. पण मागच्या वेळेस कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली होती ते आम्हाला कल्पना नाही सर.
नाही, ते अडवायला ते मोठी
यांचे जे काय म्हणणं होतं, आम्ही लेखी आम्हाला दिलेलं आहे, त्या लेखी मुद्द्यावर.
मला.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.